हरे कृष्ण, जय शिवराय मित्रांनो. आज माझ्या ninety days पुरुषार्थ चॅलेंजचा तेरावा दिवस. सकाळी लवकर उठून डिटॉक्स वॉटरने दिवसाची सुरुवात केली. त्यानंतर गुरांचा गोठा स्वच्छ केला आणि पेज प्यायलो, तसेच मोड आलेले कडधान्य आणि केळी खाल्ली. नंतर रस्त्यात आलेले चिरे बाजूला केले. नंतर थोडी लाकडं फोडून दिली. असं सकाळच सगळं काम आटपून वॉर्मअप केला आणि नंतर फ्रॉग स्टँडची प्रॅक्टिस केली. फ्रॉग स्टँड केल्याने शरीराचं बॅलन्स सुधारतं, मन एकाग्र होतं, हात, खांदे आणि कोर स्ट्रॉंग होतात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मनावर नियंत्रण ठेवायला मदत होते. त्यानंतर व्यायामाला सुरुवात केली. ब्रह्मचर्याचं पालन करायचं असेल तर व्यायाम खूप महत्त्वाचा आहे. शरीरावर नियंत्रण आलं की मनावर नियंत्रण येतं, मनावर नियंत्रण आलं की विचार शुद्ध होतात आणि विचार शुद्ध झाले की जीवनात दिव्यता निर्माण होते. जैसा सोचोगे वैसा बन जाओगे. आपल्या विचारांची दिशा म्हणजेच आपल्या जीवनाची दिशा. सकारात्मक विचारांनीच व्यक्तिमत्व घडतं आणि मन स्थिर राहतं. शुद्ध आहार, नियमित व्यायाम आणि संयम या तीन गोष्टी ब्रह्मचर्य राखण्यासाठी सर्वात प्रभावी आहेत. हे ऐकायला सोपं आहे मित्रांनो, पण आपण जेव्हा प्रत्यक्षात नियमित पाळायला जातो तेव्हा खरी कसोटी सुरू होते. कधी आळस येतो, कधी मन विचलित होतं, कधी मोह येतात, पण त्या क्षणी जर स्वतःला आवरलं तर तो स्वतःवर मोठा विजय असतो. आणि जो स्वतःवर विजय मिळवतो ना, त्याला या जगात काहीच अशक्य नसतं. मग तो अभ्यास असो, साधना असो किंवा व्यवसाय असो, प्रत्येक गोष्टीत तो व्यक्ती चमकतो. म्हणून मित्रांनो, रोज थोडा तरी व्यायाम करा, थोडं तरी ध्यान करा आणि आपल्या विचारांना नेहमी सकारात्मक ठेवा. कारण जसं तुम्ही विचार कराल तसंच तुम्ही बनाल. आपलं मन म्हणजे बीजासारखं असतं. जसं बीज पेराल तसं झाड उगवेल, तसंच जसे विचार पेराल तसंच जीवन उभं राहील. म्हणून चांगले विचार करा, चांगलं बोला आणि चांगलं ऐका. थंड पाण्याने स्नान करून सात्विक जेवण घेतलं. आज भोपळ्याची भाजी खाऊन मन एकदम तृप्त झालं. तेवढ्यात चिरा टाकणारी गाडी आली आणि अचानक मोठा अवकाळी पाऊस देखील आला. सायंकाळी कार्तिक मास चालू असल्यामुळे श्रीकृष्णांसमोर दीपदान केलं आणि तुळशी मातेसमोर दिवा ठेवून मनापासून प्रार्थना केली. नंतर भागवत श्रवण आणि जप केला. राधे राधे.